लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरच्या राजाचा आगमन सोहळा काल मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. मंडळाचे मार्गदर्शक धीरज शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. दरम्यान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण सोहळा पार पडतो आहे. पुढील दहा दिवस राजेश खताळे यांच्या मार्गदर्शनाखाली संकल्पनेतून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. या संदर्भात राजेश खताळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे, पाहूयात.
प्रथमतः आपल्या सर्व सातपूर कॉलनीवासियांना मी या गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. यंदाचा गणेशोत्सव हा आपल्या सगळ्यांसाठी खास असणारे गणरायाची कृपा आपल्यावरती अविरत बरसत आहे. छानपैकी पाऊस पडला आणि महाराष्ट्रातली सगळी जनता निश्चितपणे सुखी होणार आहे. यंदाचं वर्ष हे सातपूरच्या राजाचा सातपूरचा राजा या गणरायाचं अत्यंत आनंददायी असं वर्ष आहे. आमच्या मंडळाचे संकल्पक आणि आमच्या मंडळाला आमच्या मंडळाच्या पाठीशी सातत्याने उभे राहणारे आमचे धीरजभाऊ शेळके यांच्या संकल्पनेतनं यावर्षी गणपती फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर आमचे मित्र आणि मंडळाचे आधारस्तंभ श्री नानाजी लोंढे आणि या मंडळाला ज्यांची कायम प्रेरणा असते आणि ज्यांच्या स्वबळावर आम्ही काम करत असतो असे आमचे आदरणीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब, भूषण भाऊ लोंढे या सगळ्यांच्या एकत्रीकरणातनं आणि एकत्र विचारातनं आम्ही आज यावर्षीचा हा गणेशोत्सव संपन्न करतोय. यावर्षीच्या गणेशोत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपण बघताय माझ्या मागे सुंदर अशी गणरायाची नारायण रूपातली मूर्ती आहे. त्याचबरोबर गणरायासोबत या ठिकाणी रिद्धी सिद्धी देखील विराजमान झालेले आहे, ज्या बुद्धीच्या देवता आहे. आणि असा हा बुद्धी देणारा विनायक आपल्या सगळ्यांना छान बुद्धी देव अशी मी त्याच्या चरणी नक्की प्रार्थना करणार आहे. यावर्षी मंडळाने प्रथमतः आपल्या नाशिक शहरामध्ये गणपती फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. यामध्ये भक्ती आहे, खेळ आहे, मनोरंजन आहे, विनोद आहे आणि नानाविध लोकांना आनंद देणारे असे कार्यक्रम आणि आयोजित केलेले आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या महिलांचा सन्मान करणारा पहिला कार्यक्रम सन्मान पैठणीचा किंवा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. श्री गणेश गायकवाड या कार्यक्रमाचं निवेदन करणार आहे आणि Mumbai ची वाद्यमंडळी त्यांना या ठिकाणी साथ देणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सुंदर अशी पैठणीचं वाटप सगळ्या महिलांना या ठिकाणी करणार आहोत. जी महिला विनर असेल तिला छान पैठणी आणि इतर महिलांना आपण बक्षिसं देणार आहोत. उद्या या ठिकाणी आमच्या बालगोपाळांसाठी रविवार आहे आणि उद्या सकाळी आठ वाजताच या ठिकाणी रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलं आहे, ज्यामध्ये आमचा अंदाज आहे की साधारण पंधराशे विद्यार्थी सहभागी होतील आणि त्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लगेचच उद्या चार वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आपल्या कॉलनी परिसरातल्या सगळ्या शाळा, महाविद्यालय यांना विचारात घेऊन आपण प्रथमतः नाशिक शहरामध्ये भारतातीलच नव्हे तर जगप्रसिद्ध जादूगार विजय रघुराज यांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांचा भव्य असा जादूचा शोचा कार्यक्रम या ठिकाणी अकरा तारखेला संपन्न होणार आहे. आपल्या भागामध्ये आपल्या खानदेश परिसरातल्या माता भगिनी आणि अनेक बंधू भगिनी राहतात, त्या सगळ्यांना आनंद देणारा कानबाईच्या गा गाण्यांचा कार्यक्रम सुप्रसिद्ध गायक सागर देशमुख यांच्या आवाजामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण सगळे बघताय की सामाजिक परिस्थिती बदलते आणि सामाजिक प्रबोधन होणं गरजेचं आहे. यासाठी आपण सावता महाराज फुले जे बारामतीचे आहे आणि ज्यांना भारूड रत्न हा पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या भारुडाच्या कार्यक्रमाचं देखील या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचं लोकनृत्य असेल, लोकधारा असेल, ही लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून आपण महाराष्ट्राची लोकधारा हा Mumbai तील जवळपास चाळीस कलाकारांचा मंच, त्याच्यामध्ये गायन, वादन, नृत्य असं सगळ्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या सगळ्या कार्यक्रमांचं आयोजन हे केवळ आपल्या परिसरातील नागरिकांना आनंद मिळावा, त्यांचं मनोरंजन व्हावं आणि सगळेजण गणरायाच्या चरणी लीन व्हावे यासाठी केलेलं आहे. मंडळाचं खास वैशिष्ट्य असं आहे की मंडळाने मागच्याही वर्षी या ठिकाणी मागच्या वर्षी जो गणेशोत्सव झाला त्याबद्दल नाशिक पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने यू आर सी भाग दोन आपला जो भाग आहे त्याच्यातलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस रुपये पंच्याहत्तर हजार रुपये मंडळाला प्राप्त झालं. त्या ब बक्षिसाचे जे पैसे मंडळाला मिळाले ते पैसे कुठेही न वापरता मंडळाने लवकरच या ठिकाणी आपल्या नाशिकमध्ये नाशिक शिक्षण प्रसारक नाव नावाची जी संस्था आहे तिची एक स्पर्धा संपन्न होते, कॉम्प्युटर टॅलेंट सर्च एक्झाम म्हणून. त्या स्पर्धेचं शुल्क अत्यंत अल्प असतं, पण आपल्या भागातल्या मुलांना त्यामध्ये सहभागी होता यावं यासाठी आपण जवळपास आपल्या भागातनं एकशे पन्नास विद्यार्थ्यांना त्या परीक्षेसाठी बसवत आहोत आणि विद्यार्थ्यांचं शुल्क आपण त्या बक्षिसाच्या रकमेतनं भरतोय. माझ्या मतेने ही खूप मोठी बाब आहे की मंडळाला मिळालेले पैसे किंवा बक्षीस हे कुठेही दुसरीकडे खर्च न करता एक चांगलं विधायक काम मंडळ करतंय. आमच्या मंडळाच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण सगळे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत हा निरोप जावा आणि आपण सगळ्यांनी या सगळ्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. मी पुन्हा एकदा आमच्या मंडळाचे संकल्पक श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना आमंत्रण देतो. आपल्या सगळ्यांना या निमित्ताने धीरजभाऊंचं काम आपल्याला माहीत आहे की सातत्याने धार्मिक कार्यासाठी पुढे असणारे एक नेतृत्व आहे, ज्यांच्यामध्ये नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व असं गुण धीरजभाऊमध्ये आहे. येणारा भविष्यकाळ त्यांच्यासाठी खूप आनंददायी जावो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.